नमस्कार मंडळी, आपण कधी असा विचार केला आहे का, जर आपल्याला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचवेळी आपल्यासोबत कोणीच नसेल तर आपण काय करायला हवं? हा विचारच अंगावरती काटा आणणारा आहे आणि दुर्दैवाने अशा गोष्टी बऱ्याचदा घडतात. बहुतेक लोकांना वाटतं की वेळ मिळेल किंवा कोणीतरी मदतीला असेल, पण खरं सांगायचं तर सुरुवातीचे काही मिनिट खूप महत्त्वाचे असतात. त्यावेळेत तुम्ही काय करता किंवा काहीच करत नाहीत यावर तुमचं आयुष्य टिकलेलं असतं. चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही एकटे राहत असलात तरी योग्य वेळी योग्य पावलं उचलली तर तुम्ही हृदयविकाराच्या झटक्यातून वाचू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच गोष्टी सांगणार आहे की त्या ज्या क्षणी तुम्ही कराल ते खूप गरजेचं होईल, जेव्हा तुम्हाला लक्षणं जाणवतात आणि आसपास आपल्या कोणीच नसेल. या सगळ्या कृती सोप्या आहेत, कोणत्याही डॉक्टरांचं प्रशिक्षण लागत नाही, महागडं मशीनही लागत नाही. फक्त थोडं भान ठेवायचं आणि घाबरून न जाता शांत राहायचं. आपण टप्प्याटप्प्याने बघतोय लक्षणं कशी ओळखायची, काय घ्यावं, शरीरावर ताण कसा कमी करायचा आणि काही छोट्या कृती ज्या तुमचं थोडा वेळ वाचू शकतात मदत येईपर्यंत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी जी पावलं सांगितली जाणार आहेत तीच अनेक लोक चुकवतात आणि कदाचित तीच तुमचं प्राण वाचवू शकतात. वेळ निघून जाईल त्याआधी शरीर काय इशारे देतंय ते ओळखायला शिका. चला तर सर्वात प्रथम सुरू करूया. पहिली गोष्ट, पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, लक्षण ओळखणं. हृदयविकाराचा झटका फक्त छातीमध्ये वेदना देतो असं नाही, तो संपूर्ण शरीरामध्ये आपली लक्षणं दाखवत असतो. अनेकांना वाटतं की हृदयविकार म्हणजे सिनेमामध्ये दाखवतात तसं, छातीत जोरदार वेदना, ओरडणं आणि कोसळणं. पण खरं पाहिलं तर अनेक वेळा तो खूप सौम्यपणे सुद्धा येतो आणि ती लक्षणं सुरुवातीला आपल्याला फारशी गंभीर वाटत नाही, म्हणून आपण दुर्लक्ष करतो. जसं छातीच्या मध्यभागी खोल अस्वस्थ करणारा दाब, जणू कोणीतरी वजन ठेवलंय असं वाटणं किंवा छाती सिमेंटने हळूहळू भरते आहे असं जाणवणं. ही लक्षणं कधी थोडी वेळ राहतात, नंतर थोडीशी कमी होतात आणि मग परत येतात. यामुळे वाटतं की काही गंभीर नाही, पण जर हा दाब काही मिनिटांपेक्षा जास्त वेळ राहिला किंवा परत परत येतोय तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. कधीकधी छातीमध्ये वेदना नसल्या तरी श्वास घ्यायला त्रास होतो, जणू तुम्ही पायऱ्या चढलात पण प्रत्यक्षात तुम्ही फक्त बसलेले असता. काही लोकांना हात, खांदा, मान किंवा जबड्यात वेदना होतात. काहींना चक्कर येते, थंडीमध्ये घाम फुटतो, मळमळतं, अंगसुद्धा थकून जातं. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये किंवा महिलांमध्ये ही लक्षणे छातीत न वाटता पाठीत किंवा पोटात दडपणासारखी वाटू शकतात. एक उदाहरण बघा, वय वर्ष 74 असणारे आजोबा स्वयंपाकघरामध्ये टेबल शेजारी बसले होते आणि त्यांच्या खांद्याखाली थोड्या जळजळीत दाटपणा जाणवला, जणू ॲसिडिटी झाल्यासारखं. पण नंतर लक्षात आलं की ते नीट श्वास घेऊ शकत नव्हते आणि हाताला सुद्धा घाम आला होता. त्यांना एक गोष्ट आठवली, प्रत्येक हृदयविकार वेदनांनीच सुरू होतो असं नाही. त्यांनी ही लक्षणं दुर्लक्षित केली नाहीत आणि ती वेळेवर कृती त्यांचं प्राण वाचवू शकले. आपण शरीर आधी हळू आवाजात सांगतं आपलं शरीर, आणि आपण न ऐकल्यास मग ते तीव्र वेदनांनी ओरडतं. हृदयविकाराच्या वेळी ती सुरुवातीची हळू सावधानी हीच एक संधी असते काहीतरी करायची. जर तुम्ही वाट पाहत बसला, जेव्हा छातीत जबरदस्त वेदना होतील तेव्हाच काहीतरी करीन, तर फार उशीर झालेला असेल. म्हणून पुढच्या वेळी जर काहीतरी अजीब वाटलं, विशेषतः जर छातीत दाब, श्वास घेता येत नसेल किंवा अचानक थकल्यासारखं वाटत असेल, तर लगेच थांबा. काही नाही गं, जाईल थोड्या वेळात असं समजून दुर्लक्ष करू नका. मी मजबूत आहे, सहन करतो असं सुद्धा म्हणू नका. ही लक्षणं ओळखणं हेच तुमचं वाचण्याचं पहिलं पाऊल आहे. ती कितीही छोटी वाटली तरी गांभीर्याने घ्या, कारण तुमचं आयुष्य त्यावरच अवलंबून असू शकतं. दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे एकही क्षण न दवडता ताबडतोब आपत्कालीन सेवेला म्हणजे 108 या क्रमांकावरती फोन करणं. एकदा का तुमचं मन सांगू लागलं की हृदयविकाराची लक्षणं वाटत आहे, तर लगेच मदतीसाठी फोन करा. थोडं वाट बघू, बरं वाटेल का बघू असं करू नका. मी स्वतः गाडी चालवून हॉस्पिटलला जाईल असं सुद्धा म्हणू नका. कदाचित उगाचच घाबरलो असेल असं समजून दुर्लक्षही करू नका. 108वर कॉल करणं म्हणजे फक्त मदतीसाठी बोलावणं नाही, हे तुमचं प्राण वाचवण्याचं सर्वात महत्त्वाचं आणि वेळेवरचं पाऊल ठरत असतं. हृदयविकार म्हणजे असा काही त्रास नाही की थोडा चालला की बरं वाटेल. हृदयाला ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे नुकसान सुरू झालेलं असतं आणि प्रत्येक मिनिटानं ते नुकसान वाढत जातं. पण जेव्हा तुम्ही 108वर फोन करता तेव्हा पॅरामेडिकल टीम लगेच तयार होऊन निघते, औषधं, मशीन आणि गरजेचं सगळं सामान घेऊन. वाटेतच काही गंभीर झालं, जसं की हृदय थांबणं, तर त्यांच्याकडे ते पुन्हा सुरू करण्यासाठी ज्ञान आणि साधनंसुद्धा असतात. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, हृदयविकाराची लक्षणं पटकन वाढतात आणि अशावेळी तुम्ही स्वतःला काहीच मदत करू शकत नाही. म्हणून गाडी चालवणं हा सर्वात सर्वात धोकादायक निर्णय ठरू शकतो. तुम्हाला चक्कर येऊन अपघात होऊ शकतो किंवा वेळेवर उपचार मिळणंच थांबू शकतं. म्हणून तज्ज्ञांना त्यांच्या कामाचं ते करू द्या. एक मावशी आहेत, त्यांचं वय 78 वर्ष. त्यांच्या डाव्या खांद्यामध्ये वेदना झाल्या, मळमळ झाली, थंडीमध्ये घाम फुटला. त्यांना वाटलं की आधी मुलाला फोन करावा, पण लगेच त्यांना एक परिचारिकेने सांगणं आठवलं, जर तू एकटी असलीस आणि तुला जर हृदयविकार वाटत असेल तर आधी 108ला कॉल कर, घरच्यांशी नंतर बोल. वसुधा मावशींनी तेच केलं. जेव्हा रुग्णवाहिका आली तेव्हा त्यांची लक्षणं वाढली होती, पण टीम सज्ज होती. त्यांनी तिथेच स्थिरता आणली आणि त्यांचा तो एक कॉल त्यांचे प्राण वाचवणारा ठरला. आणखी एक मुद्दा, खात्री नसली तरीसुद्धा कॉल करा. कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तींना समजून येतं की परिस्थिती गंभीर आहे किंवा नाही. कधी कधी खोटासुद्धा कॉल वाटला तरी ते नाराज होत नाहीत, कारण त्यांचं काम म्हणजे तुमचं प्राण वाचवणं असतं. फोन नेहमी अशा जागी ठेवा की तो लगेच मिळेल, विशेषतः तुम्ही एकटे राहत असाल तर. कधी लक्षणं तीव्र असली, आवाज नीट निघत नसेल तर फोनमध्ये आपत्कालीन कॉल पर्याय असतो. काही फोन लॉक असतानाही तो काम करतो. हा पर्याय कुठे आहे हे आधीच जाणून ठेवा आणि गरज पडल्यास कसा वापरायचा हे सुद्धा शिकून ठेवा.
जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं लिहायला विसरू नका, म्हणजे मला समजेल की तुम्ही इथपर्यंत पाहत आला आहात. आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून पुढचे उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तुमचं पाठबळ मला जास्त व्हिडिओ आणि माहितीपूर्ण उपयोगी सामग्री तयार करण्यासाठी खूप मदत करत आहे. तर आता पुढचं पाऊल, ॲस्पिरिन चावून खाणं. एकदा का तुम्ही 108वर कॉल केला की लगेच पुढचं पाऊल म्हणजे एक ॲस्पिरिनची गोळी चावून खा. गिळू नका, चावून खा आणि जरी हात थरथरत असले तरी शांतपणे करा. जर तुमच्याकडे 325 मिलीग्रॅमची सामान्य ॲस्पिरिन गोळी असेल तर तुम्हाला तिची ॲलर्जी नसेल किंवा रक्त पातळ करणारी इतर औषधं घेत नसाल तर ही गोळी तुमचे प्राण वाचवू शकते. ॲस्पिरिन रक्त पातळ करतं. हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी झाली असेल तर ती वाढण्यापासून ॲस्पिरिन रोखू शकतं. गोळी चावून खाल्ल्यानं ती लवकर रक्तात विरघळते, त्यामुळे थोडा वेळ तुमच्यासाठी वाचतो. कधीकधी इतका वेळ मिळतो की मदत पोहोचेपर्यंत थोडा रक्तप्रवाह पुन्हा सुरू होतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, रिकाम्या पोटी ॲस्पिरिन घेणं टाळा, जर टाळता येत असेल तर. पण हृदयविकाराच्या प्रसंगी रक्तात गुठळी होणं हा जास्त धोका असतो. पोट दुखणं नंतर सांभाळता सुद्धा येतं. कोटेड किंवा डिलेड रिलीज ॲस्पिरिन असेल तरी चालेल, पण तेही चावून खा. तुम्ही ॲस्पिरिन घेतली तर तिचा परिणाम शक्य तितक्या लवकर व्हायला हवा. एक उदाहरण बघा. एक काका आहेत 72 वर्षांचे. एका सकाळी त्यांच्या छातीपासून गळ्यापर्यंत ताटपणा जाणवला. त्यांना आठवलं की स्वयंपाकघराच्या कपाटामध्ये ॲस्पिरिनची बाटली आहे. त्यांनी एक गोळी चावून खाल्ली आणि नंतर पॅरामेडिक्स येईपर्यंत शांतपणे बसून राहिले. नंतर डॉक्टरांनी सांगितलं, या एका गोळीमुळे त्यांच्या हृदयाला मोठं नुकसान होण्यापासून वाचवलं गेलं. ती छोटीशी गोळी खूप मोठा धोका पचवू शकते. तुम्ही एकटे राहत असाल तर ॲस्पिरिन घरात सहज मिळेल अशा ठिकाणी ठेवा. उशाजवळ, स्वयंपाकघराच्या ड्रॉवरमध्ये, अगदी पाकिटात सुद्धा चालेल. गोळ्यांची तारीख संपलेली नाही ना याची खात्री ठेवा आणि घरातल्या लोकांना पण समजून सांगा. गरज पडली तर ते सहज शोधू शकतील. ही कृती साधी वाटते, पण ती शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध आहे. जगभरातील आपत्कालीन सेवांचे कर्मचारी हृदयविकाराच्या वेळी ॲस्पिरिन चावून खाण्याची शिफारस करतात. ही एक साधी सवय नव्हे, ती एक उपचार पद्धती आहे आणि सुरुवातीचे काही मिनिटं हेच ठरवतात, तुम्ही रुग्णालयातून चालत बाहेर पडणार की तिथे पोहोचण्याआधीच काहीतरी घडणार. पुढचं महत्त्वाचं पाऊल म्हणजे हृदयावरती ताण येऊ देऊ नये, म्हणजे लगेच बसणं किंवा झोपणं. एकदा का मदतीसाठी कॉल केला, ॲस्पिरिन घेतली की त्यानंतर फक्त स्थिर राहा. इकडं तिकडं फिरणं, दरवाजे उघडणं, काही गोष्टी उचलणं हे सगळं थांबवा. शरीराने केलेली कोणतीही हालचाल म्हणजे हृदयावर अधिक ताण येतो आणि हेच टाळायचं आहे. सर्वात योग्य स्थिती म्हणजे पाठ टेकून नीट बसणं, पाय जमिनीवर, हात आरामात. यामुळे हृदयाचा ताण कमी होतो. जर चक्कर यायला लागली असेल, डोकं हलकं वाटत असेल तर एका बाजूला झोपा आणि डोकं थोडंसं उंच ठेवा.
आणि महत्त्वाचं, मी तग धरतो असं म्हणत वेदना सहन करू नका. अशा वेळी बळकटपणा हा तुमच्याच अपायाला कारणीभूत होऊ शकतो. लोकांना अनेकदा वाटतं, फोन केला, आता फक्त बसून राहणं म्हणजे काहीच न करणं. पण खरं तर काहीच न करणं म्हणजे सर्वात योग्य कृती करणं. तुम्ही जितके स्थिर असाल तितका तुमच्या हृदयाला थांबून स्थिर होण्यासाठी वेळ मिळतो. शरीरातला मर्यादित ऑक्सिजन वाचवण्यास सुद्धा मदत होते. एक उदाहरण म्हणून बघा, एक मावशी आहेत, वय वर्ष 81. त्यांना छातीत दडपण वाटायला लागलं. आधी वाटलं स्वयंपाकघर आवरते, स्वतःला थोडं सावरते. पण मग डॉक्टरांचं एक वाक्य आठवलं, हृदयाचं वाटत असेल तर बस, बाकी सगळं काही तुम्ही थांबवू शकता. त्या त्यांच्या आवडत्या खुर्चीमध्ये जाऊन बसल्या आणि काहीच न करता मदतीची वाट पाहिली. नंतर डॉक्टरांनी सांगितलं, जर त्या उगाच हालचाल करत राहिल्या असत्या तर त्यांचा त्रास कार्डिॲक अरेस्टमध्ये बदलू शकला असता. म्हणूनच जर कधी छातीत दडपण, श्वास लागणे, चक्कर अशी लक्षणं जाणवली तर सगळं काही सोडून द्या. जे करताय ते अर्धवट ठेवून तिथेच थांबा किंवा जास्तीत जास्त एक दोन पावलं जाऊन एखाद्या सुरक्षित जागी बसा किंवा मग झोपा. डोळे बंद करा, हळूहळू श्वास घ्या. शरीराला एकच गोष्ट करायला द्या, फक्त जगणं. आणखी एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट, जर खुर्चीला हात ठेवायचे स्थान नसेल तर शरीर झुकू देऊ नका. पाठ सरळ ठेवा, श्वास मोकळा ठेवा. शरीर जितकं आरामात आणि सरळ असेल तितकं हृदयाचं काम कमी होतं. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर उपयुक्त आहे असं लिहा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुढचं पाऊल आहे, जर अजून तुमच्यामध्ये थोडी ताकद असेल आणि तुम्ही फोन करून शांत बसला असाल तर एक छोटी पण खूप उपयोगी गोष्ट करा. घराचं दार उघडा. हो, अगदी साधी गोष्ट आहे, पण अशा प्रसंगी प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो आणि जर दार बंद असेल तर ते उघडण्यात जो वेळ जातो तोच तुमच्या हृदयासाठी महागडा ठरू शकतो. म्हणून पॅरामेडिकल टीम गरज असेल तर दार फोडू शकते, पण त्यात वेळ जातो, दाराचं नुकसान होतं आणि जर तुम्ही दाराजवळ असाल तर तुम्हाला लागणंसुद्धा शक्य असतं. त्याऐवजी दार आधीच उघडून ठेवा तर थेट आत येऊन उपचार सुरू करू शकतात. ही एक छोटी कृती आहे, पण कदाचित तुम्ही काही मौल्यवान मिनटं वाचवूसुद्धा शकतात. एकटे राहत असाल, विशेषतः अपार्टमेंटमध्ये किंवा मग गेट असलेल्या सोसायटीमध्ये, तर या गोष्टी आधीच तुम्ही तपासून घ्या. दार आतून सहज उघडतं का? तुमचा पत्ता स्पष्टपणे दिसतो का? जवळच कोणाकडे डुप्लिकेट चावी आहे का? या सगळ्या गोष्टी तातडीच्या वाटत नाहीत, पण गरज लागली की याच गोष्टी जीवनावश्यक वाटू लागतात. एक उदाहरण बघा, 76 वर्षांचे एक गृहस्थ एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहत होते. त्यांना थोडा त्रास वाटायला लागला. त्यांनी लगेच 108वर फोन केला, ॲस्पिरिन घेतली आणि लगेच दार उघडलं. पॅरामेडिकल टीमने नंतर सांगितलं, तुम्ही दार उघडलं नसतं तर आम्हाला 30 सेकंद उशीर झाला असता. आणि ते म्हणाले, ती गोष्ट शेवटी लक्षात आली, पण कदाचित तिचं माझं प्राण वाचवणारी ठरली. तुम्हाला दारापर्यंत जायचं पण चालणं धोक्याचं वाटतं तर थांबा, तिथे शांत बसा आणि फक्त श्वासावर लक्ष द्या. पण जर दाराजवळ असाल किंवा सुरक्षित तुम्ही पोहोचू शकत असाल, रिमोट ॲक्सेस असेल किंवा मग चावीसाठी मेडिकल लॉक बॉक्स असेल तर ते अधिकच चांगलं. विशेषतः जर तुम्ही एकटे राहत असाल किंवा हालचाल कमी असेल तर ही तयारी फार उपयोगी पडते. ही एक छोटी कृती असली तरी ती येणाऱ्या टीमला एक मोठा संदेश देते, मी सज्ज आहे, आता तुमचं काम सुरू करा. सहावं पाऊल आहे फोनचा योग्य वापर करणं. हृदयविकाराचा झटका येत असताना तुम्ही एकटे असाल तर तुमचा फोन हा फक्त संवादाचं साधन नसतो, तो तुमचा खूप मोठा आधार असतो. फोनवरती स्पीकर मोड लावा. यामुळे तुम्हाला फोन कानाला लावून ठेवण्याची गरज नसते आणि हातामध्ये घट्ट पकडण्याची पण गरज नसते. तुम्ही शांतपणे फक्त बसून श्वास घेण्यावरती लक्ष केंद्रित करू शकता. या स्पीकर मोडमुळे कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तीला तुमचा आवाज नीट ऐकू येतो, जरी तुम्ही थकलात किंवा अशक्त झालात तरीसुद्धा. ते तुमच्या पार्श्वभूमीतील आवाज, श्वास, हालचाल सगळं ऐकून अंदाज लावू शकतात की तुम्ही कशा स्थितीमध्ये आहात. आजकाल प्रत्येक स्मार्टफोनमध्ये एक महत्त्वाचं फीचर आहे, ते म्हणजे मेडिकल ID. आयफोनमध्ये ते लॉक स्क्रीनवरूनही ओपन होतं आणि अँड्रॉइडमध्ये अशी सुविधा असते. त्यात तुमचं वय, ॲलर्जी, चालू औषधं, वैद्यकीय इतिहास असतो, जे पॅरामेडिक्सना लगेच निर्णय घ्यायला मदत करतो. आता एक उदाहरण बघूया. एक आजी आहेत 79 वर्षांच्या, त्या बेशुद्ध झाल्या, पण फोनमध्ये मेडिकल ID set केलेला होता. त्यामुळे टीमला लगेच कळालं त्या डायबेटिक आहेत आणि पेनिसिलिनची ॲलर्जी आहे. म्हणून त्यांना असं काही औषध देण्याचं टाळता आलं, जे त्यांच्यासाठी घातक ठरलं असतं. त्याचवेळी फोनमध्ये सेव्ह केलेल्या एमर्जन्सी नंबरवरून लगेच त्यांच्या मुलीशी संपर्क साधता आला. ही माहिती सेट करणं म्हणजे फक्त 5 मिनिटांचं काम, पण एकदा का ती भरून झाली की तुमचं आयुष्यभरासाठी संरक्षण तयार होतं. यात तुमचं नाव, जन्मतारीख, कुठले गंभीर आजार, चालू औषधं, ॲलर्जी आणि 1-2 आपत्कालीन व्यक्तींचा नंबरसुद्धा टाकून ठेवायचा आहे. ही सुविधा फक्त मोबाईल वापरणं जाणणाऱ्यांसाठीच नाही, ही प्रत्येकासाठी आहे, कारण कोणत्याही क्षणी अशी वेळ येऊ शकते की आपण स्वतःसाठी काहीच बोलू शकत नाही. म्हणूनच जर कधी हृदयविकाराची सुरुवात होत आहे असं वाटलं तर फोनवर स्पीकर मोड लावा, कॉल सुरूच ठेवा आणि समोरच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवा. त्याचा शांत आवाज, सूचना आणि सततचा आधार तुमचं मन शांत करतं. आणि जर अचानक काही बिघडलं तर तुमचा फोन तुमच्यासाठी बोलू शकतो, जरी तुम्ही बोलू शकत नसाल तरीसुद्धा. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल किंवा ऐकत असाल आणि माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं नक्की लिहा. आता बघा, पुढचं जे आहे शेवटचं पाऊल, ते म्हणजे सातवं पाऊल, श्वासावरती लक्ष केंद्रित करून हृदय शांत ठेवणं. हृदयविकाराचा झटका चालू असताना मनामध्ये घबराट होणं अगदी स्वाभाविक असतं. छातीत जडपणा वाटतो, विचारांची गर्दी होते आणि प्रत्येक सेकंद हा जीव घ्यायला येतोय असं वाटतं. पण अशा वेळी अजून एक उपाय तुमच्याकडे उरतो, तो म्हणजे तुमचा श्वास. आणि जर तुम्ही तो योग्य प्रकारे वापरला तर तुमचं मन शांत होऊ शकतं आणि हृदय थोडं स्थिर राहू शकतं. श्वासावर नियंत्रण ठेवणं म्हणजे हृदयविकार थांबवणं नाही, पण ते तुमचं शरीर झटक्याच्या अवस्थेत जाण्यापासून थांबवू शकतं. तणाव जास्त झाला की हृदय जोरात धडधडायला लागतं, पण श्वास हळू घेतल्यास त्याची गती थोडी कमी होते. काय खास तंत्र लागेल असं काही नाही, फक्त इतकंच करा.
नाकाने 4 सेकंद श्वास घ्या, थोडं थांबा, मग तोंडाने हळूहळू 6 सेकंद श्वास सोडा. पुन्हा करा. फक्त या लयीमध्ये स्वतःला एकाग्र करा. हे करत राहिलात की तुमचं शरीर एका स्थिरपणाकडे येतं आणि हृदयामध्ये निर्माण होणाऱ्या धोकादायक तणावाच्या लयीपासून वाचवतं. एक दिवस एक आजोबा आहेत, त्यांना छातीमध्ये तीव्र वेदना जाणवली, घाबरायला व्हायला लागलं, पण त्यांनी एकदा डॉक्टरांकडून शिकलेली श्वासाची साधी पद्धत आठवली. ते प्रत्येक श्वासावरती लक्ष देत राहिले, शरीर हलू दिलं नाही आणि मनामध्ये फक्त एकच विचार करत राहिले, शांत रहा, जिवंत रहा. जेव्हा पॅरामेडिकल टीम आली तेव्हा त्यांचं हृदय थोडं अस्थिर होतं, पण थांबलेलं नव्हतं. ही श्वास घेण्याची सवय तुम्ही कधीही लावू शकता. जेव्हा झोपायला जाताय, जेव्हा मन अस्वस्थ होतं आणि अगदी TV बघताना सुद्धा. जितका जास्त सराव कराल तितकं तुमचं शरीर ह्या सवयीला ओळखू शकेल आणि खरंच गरज पडल्यावर ते आपोआपच हे वापरतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.